महापालिका घनकचरा विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं जागरण गोंधळ घालून आंदोलन करण्यात आलंय. Republican Party of India Athawale गट श्रमिक ब्रिगेड पुणे शहर अध्यक्ष सूरज गायकवाड यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. पुणे महापालिका स्वच्छ सर्वेक्षणमध्ये नुकताच देशात 10वा क्रमांक व 5 स्टार रेटिंग मिळाले. ते रेटिंग व क्रमांक महापालिकेने केंद्र सरकारची फसवणूक करून मिळवले असल्याचे पुरावे सहित सिद्ध करून महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या भोंगळ कारभाराविरुद्ध जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन अधिनियम कायद्याचा भंग व पायमल्ली करून घनकचरा प्रक्रियेच्या शास्त्रशुद्ध प्रक्रियेचा अवलंब न करता पुणे मनपा सुमारे रोजचा 300 मॅट्रिक टन व वार्षिक 1,80,000 मॅट्रिक टन ओला घनकचरा ग्रामीण भागात विना निर्जंतुकीकरण, विना शास्त्रशुद्ध प्रक्रिया उघड्यावर शेतात टाकत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे.